हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी समई रांगोळी शिकणार आहोत. फुलांची सुंदर समई रांगोळी. हे बघा किती छान दिसतेय. फुलांचे रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अगदी कमी वेळात होणारी ही समई रांगोळी बनवायला तुम्हाला खूपच आवडेल. नवीन शिकणारेसुद्धा ही समई रांगोळी अगदी सहजरित्या बनवू शकतील. आता आपण या समई रांगोळीचा इनर डाया मोजूया. हे बघा, 3.5 इंच, म्हणजे ज्या समईचा बेस 3.5 इंच किंवा कमी असेल ती समई व्यवस्थित बसेल. यासाठी 4 प्लाय वूल घेतलेली आहे. हे 2 फुलांचे रंग आहेत, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 2.5 mm crochet hook आणि एक सीझर. चला तर मग सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले हिरव्या रंगाचा धागा घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथे टोटल 60 साखळ्या करायच्या आहेत, 60 चेन्स. हे बघा, माझ्या 60 साखळ्या बनवून झालेल्या आहेत. अशा प्रकारे कुठेही ट्विस्ट न करता जिथे सुरुवात केली होती त्या साखळीपाशी आपण आलेलो आहोत, तिथे स्लिप स्टिच करायची आहे. हे बघा, स्लिप स्टिच माझी करून झाली आहे, कुठेही ट्विस्ट आलेला नाही आहे. आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता पुढच्या गॅपमध्ये इथे सुद्धा खांब करायचा आहे. आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब करायचा आहे, 1 DC in each gap. चला तर मग सगळ्या साखळ्यांमध्ये आपण एक एक खांब एक एक DC करून घेऊ. हे बघा, माझे 60 खांब रेडी झालेले आहेत, 60 DC. आता पहिला जो खांब होता तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता 5 साखळ्या करायच्या आहेत आणि 5 साखळ्या झाल्यावर एक गॅप सोडून त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सिंगल crochet करायचा आहे. हे बघा, परत 5 साखळ्या करा. इथे आपण 5 साखळ्यांचे लूप बनवत आहोत. पुढचा गॅप सोडून त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सिंगल crochet, परत 5 साखळ्या, एक गॅप स्किप करायची आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल crochet करायचा. आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. 5 साखळ्या करायच्या, एक गॅप सोडायची आणि पुढच्या गॅपमध्ये सिंगल crochet करायचा. चला तर मग असा राऊंड पूर्ण करू. हे बघा, 5 साखळ्यांचा लूप हा माझा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता शेवटचा लूप बनवूया. 5 साखळ्या करा, बरोबर एक जागा गॅप राहिलेली आहे बघा, आणि पुढच्या गॅपमध्ये इथे स्लिप स्टिच करायची. जिथे आपण पहिला लूप बनवला होता तिथे स्लिप स्टिच करून घ्या. हे बघा, आता पुढचा जो लूप आहे पहिला तिथे सिंगल crochet करा, 2 साखळ्या करा आणि आता तिथे खांब करायचे आहेत DC. हा फर्स्ट DC झाला, पहिला खांब, एक साखळी, दुसरा खांब, एक साखळी, तिसरा खांब, एक साखळी, चौथा खांब आणि आता 3 साखळ्या करायच्या आहेत आणि त्याच लूपमध्ये सिंगल क्रोशाने जॉईन करायचं. म्हणजे आपण एकाच लूपमध्ये काय काय केलं, सिंगल crochet, 2 साखळ्या, 4 खांब, नंतर 3 साखळ्या. आता पुढच्या लूपमध्ये सिंगल crochet करायचा आणि 7 साखळ्या करायच्या. हे बघा, 7 साखळ्या झाल्या की खालतून तिसऱ्या साखळीमध्ये इथे सिंगल crochet करायचा किंवा स्लिप स्टिच करा, काही हरकत नाही. आता 3 साखळ्या करा आणि पुढच्या लूपमध्ये सिंगल crochet करा. आता पुढच्या लूपमध्ये सुद्धा एक सिंगल crochet करा, 2 साखळ्या करा आणि हा पहिला खांब झाला, एक साखळी, हा दुसरा खांब, एक साखळी, हा तिसरा खांब, एक साखळी, हा चौथा खांब. 4 खांब झाल्यावर 3 साखळ्या करायच्या आणि त्याच लूपमध्ये सिंगल क्रोशाने जॉईन करायचं. हे बघा, आता पुढच्या लूपमध्ये एक सिंगल crochet आणि आता 7 साखळ्या करा आणि तिसऱ्या साखळीमध्ये इथे सिंगल क्रोशाने जॉईन करा किंवा स्लिप स्टिच करा, काहीही केलं तरी हरकत नाही. आता 3 साखळ्या करा, पुढच्या लूपमध्ये सिंगल crochet, त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल crochet, 2 साखळ्या. आता पहिला खांब, first DC, 1 chain, second DC, chain, third DC, 1 chain, fourth DC. 4 खांब झाल्यानंतर 3 साखळ्या करायच्या आणि त्याच लूपमध्ये सिंगल क्रोशाने जॉईन करायचं. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल crochet, 7 साखळ्या, 7 चेन्स, तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच किंवा सिंगल crochet काहीही करा, 3 साखळ्या करा आणि त्याच्या पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशाने जॉईन करा, त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल crochet. अशा प्रकारे आता आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. हे बघा, एका लूपमध्ये खांब करायचे, दुसऱ्या लूपमध्ये आपल्याला गोंडा करायचा आहे, परत खांब, परत कोरना. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ रिवाइंड करून परत हे असे कसे बनवले ते बघू शकता. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आणि शेवटच्या या 3 साखळ्या 3 चेन्स बनवलेत ते या लूपमध्ये जॉईन केले सिंगल crochet करून. हे बघा, आणि आता इथे सुरुवात केली होती तिथे स्लिप स्टिच करायची. हे बघा, आता एक साखळी करा आणि धागा कट करून घ्या. हिरव्या रंगाचं आपलं काम पूर्ण झालेलं आहे. हे बघा, हा बेस आपला तयार झाला, एकदम व्यवस्थित झालेला आहे. हे बघा, आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते हाईड करून कट करायचे अशा प्रकारे. आता आपल्याला फुलंच बनवायची आहेत. हे बघा, पिवळ्या रंगाचं पहिलं फूल बनवूया. स्लिप not करून घ्या. आणि आपण जिथे खांब केले होते 4, तिथे सुरुवातीला पहिली जी गॅप आहे तिथे स्लिप स्टिचने जोडायचं आहे. 2 साखळ्या केल्या आणि त्या गॅपमध्ये आपल्याला आता पफ स्टिच करायचा आहे. तुम्ही 4 लेअरचा करू शकता किंवा 5 लेअरचा, काहीच हरकत नाही. हे बघा, आता पफ स्टिच आपण कंप्लीट करूया. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये इथे सेम तसंच करायचं आहे. 5 लेअर पफ स्टिच करत आहे मी. पफ स्टिच पूर्ण करा. पुढच्या गॅपमध्ये सुद्धा एक पफ स्टिच, टोटल 5 पफ स्टिच होतील. हा तिसरा पूर्ण झाला, हा चौथा पफ स्टिच आणि हा शेवटचा पफ स्टिच. टोटल 5 पफ स्टिच व्हायला पाहिजे. हे बघा, पफ स्टिच झाल्यावर लूप वर खेचलाय, धागा वरती खेचलाय. आता जिथे आपण 2 साखळ्या केल्या होत्या तिथे crochet हुक अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर खेचायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता 3 साखळ्या करा आणि त्याच गॅपमध्ये आपल्याला एक खांब करायचा आहे, एक डीसी करायचा आहे. हे बघा, आता परत 3 साखळ्या करा आणि आता आपल्याला 3 साखळ्यांचा पिको करायचा आहे. म्हणजे दोन्हीच्या मधून crochet हुक अशा प्रकारे घालून सिंगल crochet केला. अजून एक खांब करा, 3 साखळ्या करा आणि त्याचा पिको करा अशा पद्धतीने. आता प्रत्येक गॅपमध्ये 2 खांब करायचे आहेत, एक खांब, 3 साखळ्यांचा पिको, परत एक खांब, 3 साखळ्या आणि त्याचा पिको.
परत एक खांब, 3 साखळ्या आणि त्याचा पिको. पिको तुम्ही सिंगल क्रोशाने जॉईन करा किंवा स्लिप स्टिचने, तुम्हाला जे सहज सोपं होईल तसं करा. दोन्हीच्या मधून crochet हुक अशा प्रकारे घालून जॉईन करायचं आहे. खूप सोपं आहे. हे बघा अशा प्रकारे दिसेल. आता हे शेवटचं टोटल 10 खांब आणि 10 पिको होतील. हे बघा माझा पूर्ण झाला आहे. आता पहिले आपण 3 साखळ्या केल्या होत्या तिथे स्लिप स्टिचने जोडायचं आहे. हे बघा एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा किती सुंदर फूल दिसतंय. आता मी गुलाबी रंगाने दुसरं फूल बनवणार आहे. इथे गुलाबी रंगाने स्लिप not करून घ्या आणि जिथे आपण खांब केलेले आहेत 4 खांब, तिथे पहिल्या गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडायचं आहे. आता 2 साखळ्या करा आणि त्या गॅपमध्ये आपल्याला पफ स्टिच करायचं आहे. जसं पिवळ्या रंगाने फूल बनवलं तसंच. हा पहिला पफ स्टिच, पफ स्टिच पूर्ण करू एका साखळीने. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा एक पफ स्टिच. आता तिसरा पफ स्टिच, चौथा आणि पाचवा. जर चुकून तुम्ही खांब 4च्या ऐवजी 3च केले चुकून, तर तुम्ही शेवटचा एक पफ स्टिच करता तिथेच एक अजून एक एक्स्ट्रा करा, म्हणजे 5 पफ स्टिच होतील. आता लूप वर खेचला आणि 2 साखळ्या केल्या, आता तिथे crochet हुक अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर काढायचं आहे, बाहेर खेचायचं आहे अशा प्रकारे. हे बघा आता 3 साखळ्या करा आणि त्याच गॅपमध्ये एक खांब करायचा आहे, 1 DC. आता 3 साखळ्या आणि त्याचा पिको, म्हणजे दोन्हीच्या मधून crochet हुक अशा प्रकारे घालून सिंगल crochet. अजून एक खांब करा, 3 साखळ्या आणि त्याचा पिको. आता प्रत्येक गॅपमध्ये 2-2 खांब करायचे आणि दोन्ही खांबांवर 3 साखळ्यांचा पिको करायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे आता प्रत्येक गॅपमध्ये आपण 2 खांब आणि त्याच्यावर 3 साखळ्यांचा पिको करून घेऊ. फ्रेंड्स, अशी समई रांगोळी तुम्ही नक्की बनवा आणि संग्रही ठेवा, कारण सणवारी ही खूप उपयोगी पडते. कारण घाई गडबडीमध्ये रांगोळी काढायला जमतच नाही. अशा वेळी ही रेडी टू यूज रांगोळी असेल तर खूपच छान. तुमच्याशी गप्पा मारता मारता फूलसुद्धा पूर्ण होत आहे. हे बघा किती छान दिसतंय रंग हा. फुलांची रंगसंगती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या किंवा एकाच रंगाची फुलं बनवली तरी छान दिसेल. आता शेवटच्या गॅपमध्ये खांब, 3 साखळ्या, त्याचा पिको, अजून एक खांब, 3 साखळ्या, त्याचा पिको. आता जिथे सुरुवात केली होती, पहिले 3 साखळ्या केल्या होत्या, तिथे स्लिप स्टिचने जोडायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आपली 2 फुलं बनवून झालेली आहेत. ही बघा किती छान दिसत आहे. या समई रांगोळीला 3D effect आलेला आहे फुलांमुळे. हे बघा, आता जे एक्स्ट्राचे धागे आहेत फुलांचे ते अशा प्रकारे हाईड करून कट करून घ्यायचे, किंवा पूर्ण समई रांगोळी बनवून झाली, सगळी फुलं झाली की नंतर एक्स्ट्रा जर धागे कट केले तरी चालतील. हे बघा, मी तुम्हाला 2 फुलं कशी बनवायची ते दाखवले. आता उरलेली सगळी फुलं अल्टरनेट, म्हणजे हे पिवळं जे फुलं आहे त्याच्या बाजूला गुलाबी, त्याच्या बाजूला परत पिवळं, गुलाबी, yellow, pink, yellow, pink, yellow, अशा प्रकारे आता हा राऊंड पूर्ण करा. सगळी फुले बनवून घ्या. हे बघा, माझी समई रांगोळी तयार झालेली आहे. किती सुंदर सुबक दिसते आहे मध्ये समई ठेवल्यानंतर. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की अशी सुंदर फुलांची सुबक समई रांगोळी बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक कमेंट करा. अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.